रावेर तालुक्यातील तासखेड शिवारातील हतनूर कालव्याच्या सुरक्षिततेला धोका. जिल्हा प्रतिनिधी नितीन सुरवाडे, जळगाव. हतनूर कालव्याच्या दुतर्फा सुरक्षित जागेच्या ठिकाणी चक्क जेसीबीच्या साह्यानं माती उत्खनन मोठ्या प्रमाणात. सविस्तर माहिती अशी की रावेर तालुक्यातील तासखेड हतनूर धरण कालवा किलोमीटर क्रमांक 6 तासखेड थोरगव्हाण रस्त्याला क्रॉस झालेला कालवा पुलाजवळ हतनूर कालव्याच्या डाव्या बाजूच्या भरावातील माती तासखेड गावाचे शुभम विकास चौधरी जेसीबी ट्रॅक्टर अशा विविध यंत्रणांनी 2 ते 3 महिने तब्बल कोणतीही शासकीय परवानगी नसता आपला गोरखधंदा राजरोसपणे थाटात करत असल्याचं तक्रारदार JS Chaudhari, ग्रामस्थ तासखेड, तालुका रावेर तथा सदस्य जागृत जनमंच जळगाव शिवराम पाटील यांनी दिनांक 18 मार्च 2025 रोजी लेखी जळगाव पाटबंधारे जळगाव यांच्याकडे लेखी तक्रार करून दाखल करून 10 दिवसाच्या कालावधीमध्ये संबंधित गौण खनिज उत्खनन करणारे यापूर्वी संबंधित अधिकारी यांनी दुर्लक्षच केलं. निदर्शनास आणून दिले तेव्हा त्यांना पाठबळ नेमकं कोणाचं हा प्रश्न सर्वत्र उपस्थित होत आहे. नेमकी चौकशी करून अहवाल सादर करणार का, दोषी आढळल्यास दंडात्मक कारवाई करणार का, याकडे सर्वांचं लक्ष लागलंय.
रावेर तालुक्यातील तासखेड शिवारामध्ये ह्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गौण खनिज होत आहे. आपल्या हातरून जो पाट आहे गेलेला आहे या ठिकाणी, त्या पाटाची या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गौण खनिजची चोरी होत आहे. तरीसुद्धा या ठिकाणी तक्रारदार या ठिकाणी उपस्थित आहे. त्या तक्रारदारांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊया, काय म्हणणं आहे त्यांचं तर.
मी JS Chaudhari तक्रारदार या व्हिडिओच्या माध्यमातून शासनाच्या निदर्शनास आणू इच्छितो की रावेर तालुक्यातील मौजे तासखेडा शिवारात हतनूर धरण कालवा किलोमीटर क्रमांक 6 तासखेडा थोरगाव रस्त्याला क्रॉस झालेल्या कालवा पुलाजवळ हतनूर कालव्याच्या डाव्या बाजूच्या भरावातील माती ही तासखेडा गावचा नागरिक शुभम चौधरी हा JCB आणि ट्रॅक्टरच्या साहाय्याने सुमारे 2-2.5 महिन्यापासून नियमबाह्य उचलून विकत आहे. परिणामी गौण खनिजची किंमत आणि रॉयल्टी वसूल होत नसल्याने शासनाचा लक्षावधी रुपयाचा महसूल बुडत आहे. तसेच सदर शुभम चौधरी व त्याचा बाप विकास बाजीराव चौधरी या दोघांनी तासखेडा शिवारातील गट क्रमांक 280, 281 व 282 या शेतजमिनीला लागून असलेला पूर्वापारपासून अस्तित्वात असलेला गाव नकाशात दिसत असलेला परंतु सध्या वापरात नसलेला पानंद तथा खोल रस्ता अदमासे लांबी 2000 फूट मधील हिरवीगार कडुलिंबाची व अन्य जातीची झाडे जमीनदोस्त करून रस्ता बुजवण्याचे कामसुद्धा करीत आहेत. या 2000पैकी त्याने 1/3 रस्त्याची लांबी सदर ठिकाणची हतनूरपाटाची माती उचलून तो रस्ता बुजवलेला आहे.
आणि ती रस्ता बुजवून निर्माण होणारी जी जमीन आहे ती बळकवण्याचे काम ते करीत आहेत. असे गौण खनि जलसंपदा यासंबंधी जलसंपदा, महसूल, RTO यापैकी कोणत्याही अधिकाऱ्यांनी याची नोंद घेऊन कायदेशीर कारवाई आजपर्यंत केलेली नाही. कदाचित त्यांचे संगनमत असावे किंवा जाणीवपूर्वक दुर्लक्ष करीत असावे.
तुम्ही या ठिकाणी तालुका दंड अधिकारी, तहसीलदार त्यांना सुद्धा पत्र दिलेलं आहे, पण त्यांचं तुम्हाला काही कुठलं काही आउटपुट, कारवाईचं काही पत्र मिळालं का?
आम्ही अर्ज दिला 18 तारखेला, 18 मार्चला आम्ही तहसीलदार यांना अर्ज दिला. त्यानंतर 2-3 दिवसांनी आम्ही त्यांना फॉलोअप घेण्यासाठी गेलो असता त्यांनी मला सांगितलं की हे जलसंपदा खात्याची प्रॉपर्टी असल्यामुळे त्यांच्याकडून कारवाई करण्याचे आम्ही त्यांना पत्र दिलेले आहे. त्याचप्रमाणे सदर इसम गायरान जमिनीतील मातीसुद्धा उचलून विकत आहेत. त्यापैकी गवखेडा रणगाव शिवाराचं गायरान जे आहे त्यापैकी आजूबाजूच्या गावचे लोक तिथली माती विना रॉयल्टी भरून विकत आहेत. त्यासंबंधी त्यांच्या कानावर टाकलं असता ते म्हणतात ते गायरानच्या जमिनीसंबंधीचा कारवाई ग्रामपंचायत करतील, अशा पद्धतीने त्यांनी मला वाटाण्याच्या अक्षता लावल्या.
आणि जिल्हा अधिकारीला तुम्ही सध्या पत्र दिलेलं आहे, त्यांचे कुठलं काही आउटपुट?
त्यांच्याकडे आम्ही आता 1-2 दिवसात त्यांच्याकडे आम्ही जाणार आहे आणि त्यांच्याकडून कारवाईची अपेक्षा करणार आहे आम्ही आता.